तर बघा, हा व्हिडिओ त्याच श्रोत्यांसाठी आहेत जे आमचे नेहमीच श्रोता आहेत, तसेच जे नेहमी आम्हाला फोन करून विचारतात व चौकशी करतात. श्रोते हो, आपल्याला एक विनंती आहे की शक्य असल्यास आपण या व्हिडिओला पाहू नका. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या व्हिडिओला पाहण्याची काहीही आवश्यकता नाही. नमस्कार, आज आहे 4 जून. अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी, तसेच आपल्या श्रोत्यांसाठी जे आपले नेहमीच श्रोता आहेत त्यांच्या प्रश्नांची उत्तरे, तसेच आज कुणाला पैसे मिळणार आहे या विषयावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु पुनश्च एकदा मी सांगू इच्छितो, जर आपण आमचे नेहमीच श्रोता नसाल तर आपल्याला हा व्हिडिओ पाहण्याची काहीही आवश्यकता नाही. होय, चला, हे आजचं डिस्क्लेमर आहे आणि आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या स्क्रीनवरती बघू शकतो, आज म्हणजेच 4 जून आहे आज, आणि आजपासून पैसे वाटपाला सुरुवात, तसेच आपले खाते चेक करा, 3000 रुपये जमा, असे काहीतरी आपल्या स्क्रीनवरती आपण बघू शकतो. ठीक आहे, आता बघा, आता हे 3000 रुपये कुणाला मिळणार आहे हे तर आपण पाहणारच आहोत, परंतु आपण जे आहे तर ती अधिकृत जी तारीख आहे तर ती किती सांगितलेली आहे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आपण तुम्हाला किती तारीख दिलेली आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. जर आपण आपले म्हणजे जर आपले नेहमीच श्रोता आपण असाल तर आपण हे निश्चित सांगू शकाल की आम्ही तुम्हाला किती तारीख दिलेली आहे. तर नेहमीच श्रोत्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे की आपण किती तारीख आता तुम्हाला पुढील पेन्शनची दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा, आपण आता सुरुवातीला काही प्रश्नांची उत्तरे बघूयात, त्यानंतर आता हे पैसे कुणाला मिळणार आहे हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. ठीक आहे, आता मी काही प्रश्न आणि त्याची उत्तरे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याआधी जर आपल्या नेहमीच श्रोत्यांपैकी जर कुणी आपल्या ऑफिशियल चॅनलला म्हणजे माझं जे नवीन ऑफिशियल चॅनल आहे त्याला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा. आपलं हे अधिकृत चॅनल आहे याला देखील सबस्क्राइब करा, कारण नेहमी वेगवेगळे व्हिडिओज आपल्याला येत राहतात. तसेच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये अधिक काही दिव्यांग व्यक्तींच्या चॅनलच्या लिंक्स आहेत त्यांना देखील सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना काहीतरी मदत होईल. ठीक आहे, आता वेळ न गमवता आपण काही प्रश्न बघूया. त्यानंतर तुम्हाला म्हणजे आपल्यापैकी कोणत्या श्रोत्यांना आजपासून जे आहे तर ते पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे ते आपण पुढे बघणार आहोत. सर्व श्रोत्यांना मिळणार का, तर अजिबात नाही. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा नसेल शेवटपर्यंत तर काहीही हरकत नाही, तुम्ही अर्ध्यामध्ये व्हिडिओ सोडून जाऊ शकता. पण मला आशा आहे की बरीच आपली नेहमीच श्रोता आहेत जी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहतात, कारण त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये 100% विश्वसनीयता आढळते. ठीक आहे, चला, वेळ खूप होतोय आणि आता आपल्याला व्हिडिओला सुरुवात करावी लागेल, म्हणजेच तुमच्या प्रश्नांना उत्तरे द्यावी लागेल. ठीक आहे, तर बघा, ज्येष्ठ नागरिकांचा, सिनियर सिटीजन यांचा पहिला प्रश्न आहे. मी नागपूर तहसील दिलीप गोपाल केकरे, काय म्हणतात ते आपल्याला बघा, दिलीपजी काय म्हणतात, दक्षिण पश्चिम नागपूर, ठीक आहे, जानेवारी 2025ला श्रावणबाळ योजनेत अर्ज करून पण अजूनपर्यंत काहीच उत्तर मिळाले नाही. तर बघा, दक्षिण पश्चिम विभागातील म्हणजेच आपलं जे नागपूर शहर आहे तर नागपूर शहरामधून आपण फॉर्म भरलेला आहे. कधी भरला आहे तर 2025मध्ये. अशी बरीच श्रावणबाळ योजनेची आपली श्रोता आहेत जी ज्येष्ठ नागरिक आहेत. तर बघा, तुम्हाला अद्यापही काहीही उत्तर आलेलं नाही. तर आता बघा, उत्तर यायला आपल्याला घरपोच त्याची पावती अजिबात मिळणार नाही. ती पावती फक्त कधी मिळेल तर निवडणुकीच्या काळामध्ये. होय, जर निवडणूक असेल आणि तुम्ही तेव्हा अप्लाय केलं असेल किंवा तुम्ही अप्लाय केलं नसेल तरी देखील तुम्हाला घरपोच तुमची योजना चालू झाली आहे असा अर्ज जो आहे तर तो येईल आणि तो आपल्या बऱ्याच श्रोत्यांना आलेला आहे. त्याची प्रूफ देखील आपल्याकडे काही प्रमाणात उपलब्ध आहेत की एखाद्या आमदाराच्या हस्ते किंवा एखाद्याच्या आमदाराचं नाव किंवा इतर कुठल्याही मोठ्या नेत्यांचं नाव त्या पत्रावरती असतं आणि त्यांच्याद्वारे योजना चालू करण्यात आलेली आहे, आपला अर्ज मंजूर झाला आहे, असे देखील पत्र बऱ्याच लोकांना महाराष्ट्रामध्ये प्राप्त झालेले आहेत. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला घरपोच पत्र किंवा कुठलीही मेल काहीही येणार नाही. तुम्हाला तुमच्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये जाऊन याविषयी विचारणा करायची आहे. जेव्हा तुम्ही अर्ज दिलेला आहे, जेव्हा फिजिकली डॉक्युमेंट्स दिले आणि ते डॉक्युमेंट्स सेतू केंद्रामध्ये, जे आपलं ई सेवा केंद्र आहे गव्हर्नमेंटचं, त्यामधून जेव्हा ऑनलाईन केलेले आहेत तर तेव्हा तुम्हाला एक रिसीट दिलेली असेल तर ती पावती तुम्ही घेऊन त्यांच्याकडे जा आणि ते एकदा स्टेटस चेक करून घ्या. जर हे शक्य नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही देखील तुमचा स्टेटस जो आहे तर तो इथून पाहून सांगणार आहे. तसेच जर काही अडचण असेल तरी देखील आपण मदत करूया तुम्हाला. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तुम्हाला कुठलाही लेटर किंवा मेल अजिबात येणार नाही, तुम्हाला स्वतः तिथे जावं लागेल. ठीक आहे, तर बघा, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, पुढील जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला हा प्रश्न विचारला आहे मनीषा यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, तर त्यांचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सर्व श्रोत्यांनी काळजीपूर्वक ऐका. मी विधवा आहे, करवीर तालुका कोल्हापूर, ठीक आहे, कोल्हापूर जिल्हा. मनीषा विजय कांबळे यांचा प्रश्न आहे. माझी 6 महिने झाले पेन्शन आले नाही. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी आपल्याला लिहिलं आहे की त्याला काय करायचे, तहसीलदार कार्यालयात जाऊन आले, त्यानंतर हयातीचा दाखला दिला आहे, पण आणखी आणखी काय करायचे आहेत का? म्हणजे बघा, तर त्या तहसील कार्यालयामध्ये पण गेले आहेत आणि त्यांनी दाखला देखील दिलेला आहे. आता आणखीन काय करायचे आहे असा त्या प्रश्न विचारत आहेत. आणि आपल्यापैकी बरीच अशी श्रोता आहेत जी आपल्याला पेन्शन मिळत नाही म्हणून काही दिवसांपूर्वी तहसील कार्यालयामध्ये गेली होती आणि त्यांनी चौकशी केलेली देखील होती. आपण देखील यातले एक निश्चित असाल, ठीक आहे. परंतु बघा मनीषाताई, तुमच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर मी इथे देतो, जरी व्हिडिओ मोठा झाला तरी पण चालेल, ठीक आहे. तर तुम्हाला जर शेवटपर्यंत ऐकायचं असेल तर तुम्ही ऐकू शकता आणि इतर श्रोत्यांना देखील जे नियमित आहेत ते तर ऐकतीलच, परंतु जर कुणाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा नसेल तर काहीही हरकत नाही, आपण अर्ध्यामध्ये व्हिडिओ सोडून निश्चित जाऊ शकाल, ठीक आहे. आता बघा मनीषाताई, तुम्ही जे आहे तर ते हयातीचा दाखला सबमिट केलेला आहे तुमच्या करवीर तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये, ठीक आहे. परंतु आता बघा, तुम्ही जेव्हा योजना चालू केली, कधी योजना चालू केली हे एकदा सुनिश्चित करा. किती वर्ष झाले त्याला, 10, 15 की 3, 4 की 20 वर्ष झालेत. आणि तेव्हा योजना चालू करत असताना तुम्ही डॉक्युमेंट्स कोणती कोणती दिलेली होती हे एकदा चेक करा. आता तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स नसतील हे निश्चित आहे, परंतु एकदा आठवा की तुम्ही कोणती डॉक्युमेंट सबमिट केलेली होती. जर तुम्हाला आठवत नसेल तर तुमच्या घरामध्ये असलेली सर्व डॉक्युमेंट्स एकदा चेक करा की त्या डॉक्युमेंट्सवरती डिटेल्स कुठे चुकलेले आहेत का, जन्मतारीख बरोबर आहे का, त्यानंतर वडिलांचे नाव किंवा मग फॅमिली डिटेल्स बरोबर आहे की नाही, तुमच्या कुपनावरती आणि इतर डॉक्युमेंट्स डिटेल्स बरोबर आहेत की नाही, हे सर्व एकदा चेक करा. जर यामध्ये तुम्हाला कुठेही फरक आढळला तर ते तुम्ही एकदा आठवा की तुम्ही ही डॉक्युमेंट्स संजय गांधीला दिलेली होती का जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिट केला तेव्हा. जर तेव्हा तुम्ही दिले असेल या योजनेला तर हे एकदा सुनिश्चित करा की तुमच्या आधार कार्डशी जे डिटेल्स आहेत, म्हणजे आधार कार्डवरती जे लिहिलेलं आहेत ते त्या डॉक्युमेंट्सला मॅच होत आहे का, हे एकदा सुनिश्चित करा. जर सर्व बरोबर असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. परंतु आम्ही तुम्हाला हाच सल्ला देऊ की तुमची योजना जी आहे तर ती बंद तर करण्यात आलेली नाही, परंतु ते पैसे अडवण्यात आलेले आहे. त्याचं मुख्य कारण हे आहे की जेव्हा जानेवारी महिन्यामध्ये सरकारला सर्वांची डिटेल्स अपडेट करायची होती तर बऱ्याच 50% लोकांची डिटेल्स जे आता तरुण आहेत, जे स्टुडंट्स आहेत, अशा लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व अपडेट असतात, कारण त्यांनी आत्ता आत्ताच अपडेट केलेलं असतं, कारण त्यांना शाळेच्या कामाकरिता किंवा इतर काही गोष्टींकरता करावं लागतं, तर त्यामुळे त्यांचे डिटेल्स ओके आहेत. परंतु जे काम करणारे आहेत, शेतीमध्ये शेती पाहणारे आहेत किंवा मग जे वृद्ध आहेत, म्हणजे जे जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही, अशा लोकांचे डॉक्युमेंट्स काय असतात, जुनीच डॉक्युमेंट्स अद्यापही ग्राह्य धरली जातात कुठे त्यांच्याद्वारे. परंतु आता तसं झालेलं नाही. आता सरकारने काय केलं तर सर्व डॉक्युमेंट्स अपडेट करायला सुरुवात केली. त्यामुळे तुमची जेव्हा डिटेल्स वेबसाईटला फिल केल्या गेलेली आहे, जेव्हा संजय गांधीच्या वेबसाईटला तुमचे डिटेल फिल केले गेले तेव्हा तुमचे डिटेल मॅच होत नसल्यामुळे तुमचं जे हे आहे, तुमची जी योजना आहे तर ती तिथेच अडवण्यात आली. तुमचे डिटेल्स अपडेट न केल्यामुळे तुम्हाला पैसा कसा मिळणार? तुमच्या नावाचे पैसे तर आले परंतु ते तुम्हाला मिळाले नाही. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला काय करावं लागेल. हा फक्त एका मनीषाताईंचा प्रश्न नाही आहे, अशी बरीच श्रोता आहेत. आता तुम्हाला पुन्हा एकदा थोडा त्रास होईल, परंतु तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्यांना हे विचारा की माझे डिटेल्समध्ये काही चुकीचं आहे का, तुम्ही माझे डिटेल्स ऑनलाईन तर केले आहेत ना, एकदा चेक करा. किंवा जर ते सांगायला तयार नसतील तर आता तहसील कार्यालयाला असे आदेश देण्यात आलेले आहेत की ज्या लोकांना पैसे मिळाले आहे त्या लोकांचे, तसेच ज्या लोकांचे डॉक्युमेंट्स बरोबर नाही अशा लोकांचे, तसेच इतर सर्व ज्या लोकांना काहीतरी प्रॉब्लेम आहे, मोबाईल नंबर लिंक नाही आहे, IFSC code दिसत नाही आहे, बँकेचा अकाउंट नंबर चुकीचा आहे, अशा सर्व लोकांची यादी तहसील कार्यालयामध्ये लावण्यासाठी मागे सरकारने आदेश दिलेला होता. तर बऱ्याच महाराष्ट्रातील तहसील कार्यालयामध्ये अशी लिस्ट लागलेली आहे आणि ज्यामध्ये सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहे, म्हणजे लिहिलेल्या आहेत की हा तुमचा आधार कार्ड नंबर आहे, हे तुमचं बँक पासबुकचा नंबर आहे, डेट ऑफ बर्थ ही आहे, मोबाईल नंबर हा आहे आणि त्यापैकी जे डिटेल्स चुकीचे आहेत अशा डिटेल्सला त्यांनी एकतर अंडरलाईन केलेली आहे किंवा त्याला ब्लॅक म्हणजे त्याचं जे बॅकग्राऊंड आहे तर ते काळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसेल. तर असे आदेश सरकारने मागे दिलेले होते तहसील कार्यालयाला आणि बऱ्याच महाराष्ट्रातील तहसील कार्यालयाने हे आदेश फॉलो केलेले आहे. तर आता तुमच्या तहसील कार्यालयामध्ये असं कुठली लिस्ट आहे का ते देखील एकदा चेक करा. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होतोय, परंतु सविस्तर फक्त आणि फक्त आपले जे नेहमीच श्रोता आहेत त्यांच्याच प्रश्नाची उत्तरे इथे आपण देण्याचा प्रयत्न करतोय. तसेच महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता आपल्या कोणत्या श्रोत्यांना आज 3000 रुपये मिळणार आहे किंवा मिळालेले आहे, आपण जर व्हिडिओ बघत असाल सायंकाळच्या वेळेस तर बघा अशाच श्रोत्यांना, जसं की मागे आपण बघितलेलं होतं 24 एप्रिलला एक GR आलेला होता. त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे 6 मेला तुम्हाला पैसे मिळालेले आहे. परंतु बरेच श्रोता अशी होती की ज्यांची DBT 15 एप्रिलच्या नंतर त्यांनी आपण सांगितल्यानंतर त्यांचे डिटेल्स आणि DBT जी आहे तर ती ॲक्टिवेट केलेली होती, अशी बरीच श्रोता होती.
त्यांना तसेच त्यांना काय झालं, मग त्यांना एप्रिल महिन्याचे पण पैसे आले नाही आणि मे महिन्यामध्ये जे पैसे आले 6 मेला ते देखील पैसे आलेले नाहीत. तर आता सरकारने काय केलं आहे, ज्या लोकांना एप्रिल आणि 6 मेचे पैसे मिळालेले नाही, म्हणजे 6 मेचं ट्रान्झॅक्शन मिळालेलं नाही, अशा लाभार्थ्यांना आता उर्वरित जे रक्कम आहे, म्हणजे जे दोन्ही मिळून 3000 रुपये जी रक्कम आहे, तर ती आजपासून म्हणजेच 4 तारखेपासून टाकण्यास जी आहे तर ती सुरुवात केलेली आहे. तर आपली जर DBT 15 तारखेच्या नंतर ॲक्टिवेट केली असेल, 15 एप्रिलच्या नंतर, तसेच आपल्याला 6 मे या दिवसाचं ट्रान्झॅक्शन मिळालं नसेल तर आज किंवा उद्या या 1-2 दिवसामध्ये म्हणजे आपल्या 6 जूनच्या आधी हे जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन आता तुमच्या खात्यामध्ये होणार आहेत. तर असे कोण कोण लाभार्थी आहेत, नेहमीच श्रोता आहेत, ज्यांना 6 मे तसेच एप्रिल महिन्याचे पैसे मिळाले नाही, त्यांनी देखील कमेंट करायची आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आपण आपले नेहमीच श्रोता असाल तर निश्चितच कमेंट करायला विसरू नका, तसेच इतरांपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती आणि अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ देखील आहे. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.